मी आहे प्रियांका अभिषेक पागार सावंत. मी एक लेखिका आणि कवयित्री आहे. कविता आपसुकच आपल्या मनामध्ये येतात आणि त्या आपण सहजच कागदावर उतरवून काढतो असं असतं. पण कथा लिहिण्याच्या आधी बरंच काही ठरवावं लागतं. म्हणजे आपल्या कल्पनेमध्ये विषय खूप मोठा असतो, त्याला अजून विस्तारित कसं करता येईल हे आपल्याला बघायला लागतं. हृदयाजवळ बाळगलेली स्वप्न पूर्ण करताना काट्यांनी भरलेली वाट चालावी लागते. एक अनवट वाट. सुखदुःखांच्या या अनवट वाटेवरती प्रवास करताना भावनामय होऊन चालणं अशक्य होऊन जातं. त्यासाठी मनाने कठोर असणं गरजेचं ठरतं. थायलंड असं नाव टाकलं आणि थायलंडला बर्फवृष्टी होत नसते आणि मी त्यामध्ये मेन्शन केलेलं की बर्फवृष्टी झाली <laughs> असं.